जय शिवराय मित्रांनो, हा एवढा मोठा एंट्रन्स आहे.
त्याच्यावरती व्हिडिओ काढू शकता विदाऊट एनी हेल्प.
ओके,
म्हणजे कोणाकडे हेल्प मागायची गरज नाही की माझा.
हा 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 माझा एकदम फेवरेट स्टॉल आहे. मला बाकी जत्रेमध्ये काही नाही पाहिजे असतं, मला इथे फक्त खाण्याचं बघायला पाहिजे असतं. मी नाही सुधारणार, हे केतनसाठी केतनसाठी स्पेशल मेसेज आहे, मी नाही सुधारणार. आमरस स्टॉ शॉर्ट्स इथे ठेवले आहे, तीस रुपये शॉर्ट्स आहेत. सावजी चिकन आहे आणि खूप सारे असे ते व्हरायटी आहे तिथे. पुरणपोळी बघायला भेटली ना, एवढी मोठी पुरणपोळी आहे बघा, ही बनवतात इथे. मी फर्स्ट टाइम एवढी पुरणपोळी मोठी बघितली आहे, हे बघा. तर हे कोकणातून आलेला आहे, हा रत्नागिरीचा खास आंबा आहे हा. जय शिवराय मित्रांनो, तर आज आपण आलो आहे कोकण मेवाचा आस्वाद घ्यायला आणि एक्सप्लोअर करायला. आणि कुठे आलो आहे आपण? छत्रपती शिवाजी महाराज पार्क इथे. इथे कोकण मेवा, कोकण जत्रा इथे भरलेली आहे. तर आपण तेच इथे एक्सप्लोअर करायला आलेलो आहे. तर इथे कसं यायचं ते तुम्हाला सर्वांना माहिती आहे. शिवाजी पार्क हे सगळ्यांना माहिती आहे की इथे कसं यायचं ते. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि पहिला त्या पहिला मी तुम्हाला दाखवतो इथे की इथे काय काय त्यांचा प्रोग्राम वगैरे आहे. तर हा इथे हा एवढा मोठा एंट्रन्स आहे. कोकणातील पारंपरिक जत्रा हे आवर्जून पाहण्यासाठी इथे यावं. आणि हे जे आहेत ना इथे, हे तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस रोजी इथे होणारे हे प्रोग्राम आहेत. आणि इथे जे आहे ते जत्रेतील खास आकर्षण दशावतार, शक्तितुरा आणि खास म्हणजे हापूस आंबा, कोकणातील खाद्य संस्कृती. तर आता हे सगळं आपण आतमध्ये बघूया. चला, आज आपल्यासोबत आहे केतन आहे आणि आपण आज त्याच्यासोबत इकडे एक्सप्लोअर करायला आलो आहे. इथे टोटल चाळीस स्टॉल आहेत, त्यातले आपण जे मेन मेन आहे ते आपण एक्सप्लोअर करूया. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि कोकण मेवाचा आस्वाद घेऊया. तर चला मग आपल्या बरोबर. आपण जसा एंट्री करतो ना आतमध्ये, इथे स्थानिक उद्योजकांचे स्टॉल आहेत, हे बघा इथे. आणि इथे लोकांनी इथे छोटे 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 करून स्टॉल इथे लावलेले आहेत. खाद्य खाद्य वगैरे आणि कपड्याचे, कॉस्मेटिक असे तुम्हाला इकडे सगळे बघायला भेटेल. तर तुम्ही इथे पण अवश्य भेट द्या इथे. हे बघा, आपण आलो आहे चार नंबर स्टॉलवर, साने काकू स्टॉल आहे इथे आणि सुप्रभात महिला उद्योग. आणि इथे तुम्हाला बघायला भेटणार आहे लोणचे आहेत आणि विविध प्रकारचे मसाले इथे आहेत, थोडेफार आंबे इथे आणि ह्या सगळा कोकणचा मेवा इथे, लाडू आहे शेवाचे आणि हे सरबत आहे तिथे. आणि हे काका इथे असणार आहेत. काका नमस्कार.
तर आपण हा यांच्या इथे आहे, तर तुम्ही इकडे अवश्य भेट द्या. साने काकू यांचा चार नंबर स्टॉल आहे.
पण I think तुम्ही सगळ्यांनी
आपण आता आलोय तीन नंबर स्टॉलला, उत्कर्ष स्वयंसहायता समूह महिला बचत गट.
आनंद घेतला आपल्या गाण्याचा, स्वतःच्या गाण्याचा.
आणि इथे याला इथे आपल्याला बघायला भेटतात आहे मध आहे तिथे.
आणि ते फार इम्पॉर्टंट असतं की स्वतःचं गाणं स्वतःला आधी भिडलं पाहिजे स्वतःच्या मनाला.
आणि हा जो मतलब हा सा- जो आपण बेसिक मध असतो तो आहे. हा कुठला आहे? ओवा, ओवा अजवाईनचा मध आहे हा.
एक गंमत आहे, मी काही दुसऱ्या प्रतियोगितांमध्ये पण गेलो होतो.
हा तुळशीचा आहे. अ- अच्छा, हा कडुलिंबू आणि जांभूळ. हा राईचा.
तुम्ही तुम्ही बरेच चांगले गायलात आज, तिथे असा प्रकार नव्हता.
ओके. आणि हे सगळे याचे फायदे आहेत ना, म्हणजे आपण वजन कमी करण्यासाठी, रक्त शुद्ध, आपल्याकडे नैसर्गिक मध वगैरे इथे भेटेल असं आहे.
तर त्यांना मी हेच म्हटलं की आप लोग क्यों गाते हो? तर ते म्हणाले की मजा आता है, मजा आता है.
हंड्रेड पर्सेंट नॅचरल आहे. आणि तुमचं नाव काय?
मी म्हटलं तू आपकी मजा दूसरों की सजा नहीं होनी चाहिए, कारण की समोर बसलेला ऐकावं लागतं.
परमेश्वर नाव. वा, एकदम परमेश्वर सारखेच आहेत तुम्ही. तर तुम्ही ज- अवश्य या स्टॉलला तुम्ही भेट द्या.
तर आपण जसं डॉक्टरकडे जातो तर डॉक्टरनी लालच्या ऐवजी पिवळी गोळी, त्रास होतो स्टेजवरती, बरेच कंडिशन असतात, नीट ऐकू येत नाही, वाका चालतोय, लोक काय मोबाईलमध्ये घुसलेले आहेत, काय काय असतं प्रकार.
स्टॉल नंबर आहे तीन, बरोबर. चला मग आता पुढे जाऊया आपण. पाच नंबर स्टॉल आहे उभारे मुखवास. आणि ह्यांच्याकडे आहे ना जिरा गोळी, अपचनासाठी अनारदाना वगैरे असे खूप सारे इथे प्रोडक्ट्स आहेत.
तर जरुरी नाहीये की every performance has to be best, पण ती एक जिद्द असली पाहिजे की आज आपण काय गायलो, कसं गायलो.
आणि हे बघा, हे सगळे आपण बघू शकता, हे सगळे टोबॅको फ्री आहे, एकदम नॅचरल आहे. आणि एक साईडला ह्यांनी इथे बॅग्स वगैरे ठेवलेलं आहे.
आपल्याला घरी गाताना एक वाटतं, इथे आल्यावरती कळतं की खरं गाणं काय,
काकी, तुमचं नाव काय?
माझं नाव पारुल उभारे आहे.
लोक समोर बसले असल्यावर कसं ते कसं निघतं बाहेर.
माझ्या प्रोडक्टचं नाव उभारे मुखवास आणि उभारे बॅग.
वा, तर एकदा तुम्ही अवश्य या स्टॉलला पण तुम्ही इकडे या.
पण चांगलं गायला. दोन तीन लहान गोष्टी मी फक्त तुम्हाला सांगतो
आणि कुठून आले तुम्ही?
बोरिवली.
की एक तर सूर सूर फार फारच काय म्हणतात लागलाय, कारण ती जी फ्रिक्वेन्सी आहे ना सुराची, दर सुराला एक फ्रिक्वेन्सी असते.
बोरिवलीवरना. चला, चांगलं आहे. उभारे मुखवास लक्षात ठेवा, स्टॉल नंबर पाच. आता गरमीमध्ये आहे ना हा माझा फेवरेट स्टॉल आहे, स्टॉल नंबर सहा आहे. आणि ह्यांचा फ्रेश गिनी मँगो.
लताबाईंचं गाणं का आवडतं? कारण की त्यांच्या फ्रिक्वेन्सीज परफेक्ट आहेत. सा आणि रेच्या मध्ये जो डिस्टन्स आहे ना, त्यांनी परफेक्ट साध्य केलेला आहे.
आणि कोकण म्हटलं तर आंबे तर येणारच. तर हे कोकणातून आलेला आहे, हा रत्नागिरीचाच खास आंबा आहे हा.
तो तो तुमच्या मनाला भिडतो. ते सायन्स येते, ते सायन्स आहे.
आणि हे काका पण रो- कोकणातले रत्नागिरीचे आहे.
तर ते सायन्स जे आहे ते ठीक आहे.
काय नाव काका?
आता मी असं नाही म्हणत की तुम्ही अगदी ते खोलात गेला पाहिजे, पण एवढी समज असली पाहिजे की सूर आपला कसा लागतोय.
हा मारुती. सगळे इथे देवच भेटतात आहे आम्हाला. पहिले परमेश्वर भेटले, आता तुम्ही मारुती भेटले.
सूर चांगला लागला आज नाही उद्या, उद्या नाही परवा, तर तुम्हाला अजून त्याची मजा येईल.
तर हे सगळे मँगोज इथे ठेवले आणि शिवरायांना आपला मुजरा आहे.
दुसरी गोष्ट असते शब्द.
खूप छान.
शब्द तोडायचे नसतात. पण भादो कोण गायले, एकाचा खाली चांगला लागला वरती गडबड झाली, दुसऱ्याचा वरती चांगला लागला खाली गडबड झाली असं.
साई बेस्ट पेढे व बेस्ट सुद्धा इथे मिळेल. हा नऊ नंबर स्टॉल आहे. आणि इथे पेढे बघा, इथे खूप छान आहे. मी टेस्ट स्वतःच टेस्ट केले.
मेरे नैना सावन भादो
साखरेचे पण आहे आणि गुळाचे पण आहेत. या ताई आहेत इथे, हे धाराशिववरून आलेत आणि खूप सुंदर चांगली टेस्ट आहे.
फिर भी मेरा मन प्यासा.
तर तुम्ही या स्टॉलवर पण चांग एकदा अवश्य भेट द्या, खूप छान आहे ते.
जरी असले तरी आपण या ठिकाणी गुरुचं ज्ञान दिलेलं आहे.
शिवतीर्थ खानदेश गृह उद्योग, इथे तुम्हाला आहे ना हा दहा नंबर स्टॉल आहे.
आणि आता आपण
आणि इथे तुम्हाला सगळे प्रकारचे प- पापड आणि वेफर्स वगैरे इथे बघायला भेटेल.
सगळेजण उत्सुकता वाढलेली आहे. मी मी
काय काय इथे रेडीमेड आहेत आणि जर तुम्हाला पाहिजे नाही ते म्हणजे हे नाचणीचे आहेत, अ, तांदळाचे आहेत आणि खूप सारे प्रकार आहेत इथे, साबुदाण्याचे आहेत.
हे ऍक्च्युली टॅली करून सांगतोय, हे मला थांबता येत नाहीये, पण
हा
थोडस मी हिंट देऊ शकतो थोडीशी.
जळगावचे स्पे- स्पेशल पापड आहेत इथे यांच्याकडे, ताईंकडे.
हेमा सिंग कुठे आहेत? हेमा सिंग तर फार चांगल्या गायल्या, गेल्या वाटतं बरं, चांगल्या गायल्या त्या, म्हणून त्या गेल्या, हा म्हणून गेल्या वाटतं.
हे जळगाववरून आले आहेत खास इथे आणि खूप खास खूप सारे इथे व्हरायटी इथे आपल्याला बघायला भेटतात आहेत.
आणि आहेत रीना मिश्रा आणि रुपाली वांगुरकर, कुठे रीना मिश्रा?
आणि हे सगळे घरी बनवलेले आहेत आणि एकदम छान आहे ते.
चांगलं गायलात तुम्ही, थोडं कॉन्फिडन्सनी गायचं.
तर तुम्ही इथे पण एकदा या.
फिरायचं त्याच्यापेक्षा इथे यायचंय.
इथे ना हे मागे प्रोग्राम चालू आहेत ना, तर आवाज खूप जास्त येतोय, तर तुम्ही थोडा ऍडजस्ट करून घ्या.
या थ्री सिक्स्टी कॅमेऱ्यामध्ये उभे राहून आपण आपला मस्तपैकी या ठिकाणी, चला कोण येत आहे, चला या या, चला अरे या, तुम्हीच या, तुम्हीच या.
कसं कसं वरडून वरडून व्हिडिओ बनवला आहे आणि बनवतो पण आहे. तर आता पुढे आपण पुढचे स्टॉल एक्सप्लोअर करूया आपण.
यस, चला मला जरा आपण वर उभे राहा.
चला खाऊन घे रे केतन, लवकर खाऊन घे.
यस, चला मीच येतो पहिला. चलो क्या बात. थोडासा विरंगुळा या ठिकाणी रंगमंचावरून कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण घेणार आहोत आणि थोडस आता आपण या आलेल्या माझ्या बंधूंच्या विविध स्टॉलला भेट देऊन त्यांची खरेदी
आता आपण थोडं पुढे आला आहे ना, हा माझा एकदम फेवरेट स्टॉल आहे. मला बाकी जत्रेमध्ये काही नाही पाहिजे असतं, मला इथे फक्त खाण्याचं बघायला पाहिजे असतं. शुभांगी महिला बचत गट इथे आणि इथे यांचा हा मेनू आहे. इथे सावजी मटन आणि सावजी चिकन असे खूप सारे इथे मेनू आहे. आणि आता बघूयात ते खाली इथे ठेवले आहेत त्यांनी. हा बघा, हा पहिला इथे खिमा इथे ठेवलेला आहे आणि बाकीचं इथे बनतंय अजून. आणि हे सावजी मटन आहे, सावजी चिकन आहे आणि खूप सारे असे इथे व्हरायटी आहेत इथे. आणि दिसायला एवढं छान वाटतं ना, असं वाटतं तोंडाला पाणी सुटेल आता. आणि हे बघा, हे काय बनवणार आहे? वजरी. वा, ही ज्योतीला खूप वजरी आवडते, ती आज आहे ना आपल्यासोबत. तर खूप छान स्टॉल आहे हा.
मस्तपैकी सेल्फी बूथ लावला आहे आणि थ्री सिक्स्टी कॅमेरा म्हणजे प्रत्येकाने येऊन या ठिकाणी थ्री सिक्स्टी कॅमेऱ्याचा आनंद घ्यायचा आहे.
केतनने घेतलाय खिमा पाव. कसा लागतोय केतनला? झणझणाट. हा तिखट आहे.
लगेचच्या लगेच त्वरित आपली रील्स आपण म्हणून घ्यायची, कारण आत्ताचा जमाना.
केतनची हालत खराब झाली आहे. श्री स्वामी समर्थ हा यांचा स्टॉल आहे इथे आणि हा यांचा इथे मेनू कार्ड आहे. आणि इथे बघा, हे छोटे छोटे आमरस स्टॉ शॉर्ट्स इथे ठेवले आहेत, तीस रुपये शॉर्ट्स आहेत. आणि तुम्हाला जर इथे आमरसपुरी जर खायची झाली तर ते पण इथे आहे. हा एक आमरस आहे इथे, चिकन फ्राय आणि चिकन भाकरी वगैरे सर्व असे मेनू आहेत इथे. पुढचा स्टॉल आहे खानदेशी खाद्य संस्कृती. आणि इथे मला ना एक अशी पुरणपोळी बघायला भेटली ना, एवढी मोठी पुरणपोळी आहे. हे बघा, ही बनवतात इथे. मी फर्स्ट टाइम एवढी पुरणपोळी मोठी बघितली आहे, हे बघा. आणि यांच्याकडे कचोरी आहे आणि हे पिठलं आहे, वांग्याचं भरीत आहे, असे खूप सारे पदार्थ आहेत इथे पण. पण मला त्या मेन हेच आवडलं, मस्त एकदम. चला आता आपण बघूया इथे खरवस. हा सगळा गुळाचा खरवस आहे इथे. आणि यांच्याकडे इथे कैरी पणे पण इथे भेटतं, थंडगार एकदम मस्त. थंड. कुठून आले तुम्ही? आ ठाण्यावरून. अरे वा, चांगलं आहे. काय नाव तुमचं? योगेश. चला या स्टॉलला पण तुम्ही भेट द्या इथे, थंड थंड गरमीमध्ये जरा बरं वाटेल. खरवसच्या स्टॉलच्या नंतर पुढे येईल ना आपण, तिथे आरुषी स्टॉल आहे आणि यांच्याकडे सगळे डेअरी प्रोडक्ट आहे. तूप आहे इथे, कंदी पेढा आहे आणि हे कसले तेल आहेत?
हे लाकडी घाणी तेल आहे सर्व. शेंगदाणा तेल, करडई, सूर्यफूल, मोहरी, कोकोनट.
अच्छा, कसले आहेत?
शेंगदाणा तेल आहे, करडई आहे, सूर्यफूल आहे, मोहरी आहे, कोकोनट आहे.
ओ
आणि आपलं हे घरगुती पद्धतीने चुलीवर बनवलेलं गाईचं साजूक तूप आहे.
अच्छा, चुलीवर बनवलेलं साजूक तूप.
येस, हा हे लोणकडी तूप आपलं. आणि जे राहिलेलं दूध असते त्या दुधाचे पेढे, आपले कंदी पेढे जे आपले.
अच्छा अच्छा, खूप छान टेस्ट आहे. मी टेस्ट पण केली याची, हे बघा, खूप छान टेस्ट आहे. त्यांचा आरुषी स्टॉल आहे हा इथे.
पुढे आल्यावर इथे ब्रह्मांड म्हणून स्टॉल आहे आणि इथे सगळे असे सुशोभीकरणाच्या अशा सगळ्या इथे वस्तू ठेवलेल्या आहेत. हे बघा, स्वामी समर्थ आहे आणि इथे रोबोट्स वगैरे आहेत. हे बघा, ते असे छान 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 इथे सजावटीसाठी इथे ठेवलेले आहेत घरातल्या. आता आपण आलो आहे अतरंगी म्हणून हा स्टॉल आहे आणि इथे खूप सारे असे टी शर्ट आहे आणि त्याच्यावर असे चांगले चांगले मेसेज लिहिलेले आहेत इथे. हे बघा, कस्ट is must. आणि जो तुम्हाला जी साईज पाहिजे ती सगळी साईज मिळेल. आणि इथेच तुम्हाला ही दिसते पुढे, मी नाही सुधारणार, हे केतनसाठी केतनसाठी स्पेशल मेसेज आहे हा, मी नाही सुधारणार. आणि हे बघा, याची साईज पण इथे दिलेली आहे आणि काका इथे असतात. या स्टॉलवर गर्दी खूप आहे, तर चला आता आपण पुढे जाऊया. मग
हा,
ठाकरे योजना.
सात नंबर स्टॉलला आलोय आपण आणि कोयो ऑर्गॅनिक कोकोनट वेलनेस ब्रँड यांचं हे आहे.
चांगल्या छान एनर्जीने गायले, तेही जरुरी आहे. त्याही प्रकारची गाणी गाता आली पाहिजे, एनर्जी
आणि हा मला काहीतरी थोडं अलग इथे वाटलंय.
बाकी मी सांगतील.
हा ऑइलच आहे, आपल्याला सगळं मार्केटमध्ये पण भेटतं, पण आपण आहे ना ह्यांच्याकडनं ऐकूया की ह्यांच्या तेलमध्ये काय खासियत आहे ती.
Thank you so much, all the best तुम्हा सगळ्यांना
तर तुमचं नाव काय का?
माझं नाव प्रथमेश परुळेकर आहे.
आणि एन्जॉय करा, जत्राही एन्जॉय करा आणि गाणी एन्जॉय करा.
हा
आमचं कोयो
Thank you.
धन्यवाद सर,
हा
वेलनेस ब्रँडने आम्ही इकडे आहोत.
आज आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात, परीक्षक या नात्याने आपण सर्वांना
हा
त्याच्यामध्ये आमचे स्वतःचे जे नारळाचे बागा आहेत
मार्गदर्शन केलं, त्याबद्दल अस्तित्वाच्या संपूर्ण ग्रुपच्या
हा
त्या नारळांपासून बनवलेले हे सर्व प्रोडक्ट्स आम्ही
वतीने मी आपल्या या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा
हा हा
स्वतः बनवतो.
इंटरनॅशनल प्लेबॅक सिंगर आपल्या सगळ्यांचे लाडके अर्थात समीरजी दाते
ह्याच्यामध्ये आमचं कोल्ड प्रेस कोकोनट ऑइल म्हणजे
हा
सरांसाठी एकदा जोरदार मनपूर्वक टाळ्या झाल्या पाहिजे.
कच्च्या घाण्याचं तेल हे आहे.
हा हा
हे आमचे जे बाग आहे त्याच्यामध्ये जे नारळ निघतात त्या
माझ्या युट्यूब चॅनल वरती नक्की जा पाहून. मी जे जे बोललोय ना ते सगळं तुम्हाला तिकडे दिसेल.
हा
सुक्या नारळांचं जे तेल निघतं ते
समीर दीपाली माझा युट्यूब चॅनल आहे, नक्की चेक
हा
डायरेक्टली पॅक करतो.
करा.
काही
हा
धन्यवाद सर.
प्रिझर्वेटिव्ह, काही केमिकल्स नाही आहे.
हा
त्याच्यामध्ये मल्टीपर्पज आहे, F S S I certified आहे, तर तुम्ही जेवणासाठी वापरू शकतात.
हा ओके.
तुम्ही एक चमचा मॉर्निंगमध्ये घेतला तर तुम्हाला डायजेशनसाठी, सांधेदुखीसाठी, ओरल हेल्थसाठी अतिशय उत्तम आहे.
हा हा
तुमच्या स्किन मॉइश्चरायझरसाठी अतिशय उत्तम आहे. तुम्ही बॉडी मसाज, बेबी मसाजसाठी हे वापरू शकतात आणि तुम्ही हेअर ऑइल म्हणून सुद्धा वापरू शकतात.
हा. आणि हे काय मी बघतो इथे साईडला हे वाला?
हे जे आहेत हे कोकोनट शेलपासूनच बनवलेले लॅम्प,
अच्छा, ते कोकोनटचे ते आपल्या फोडतो करटे असतात त्याच्यापासून बनवलेलं आहे.
हे लॅम्प्स आहेत. हे कोकोनट टी होल्डर्स आहेत.
अच्छा, ओके.
ह्याच्यामध्ये टी लाईट्स असे होल्ड करून हे असं
चला पुन्हा एकदा आपण आता पुढच्या कार्यक्रमाकडे या ठिकाणी वळणार आहोत.
अच्छा, असे बनवतात त्याच्यापासून. ओके. आणि हे काय सॉप सोप आहेत का हे?
अतिशय सुंदर असे कार्यक्रम या ठिकाणी होत आहेत
हे हँडक्राफ्टेड सोप्स आहेत.
अच्छा,
हे मॉइश्चरायझिंग सोप्स आहेत.
हा,
ह्याच्यामध्ये ग्लिसरीन आणि काही नाही आहे. ह्याच्यामध्ये काही ॲडिटिव्ह किंवा
एकदम नॅचरल आहे
आणि आता जे
एकदम नॅचरल, काही
म्हणजे असं. हा,
सन्माननीय समीरजी म्हात्रे सरांनी सांगितलं की हिंट दिलेली आहे,
कलर्स नाही आहेत किंवा काही नाही आहे.
काहीच नाही ना.
ती हिंट आपण सगळ्यांनी लक्षात ठेवायची.
फक्त जे नारळाचा तेल आहे
आपण मार्गदर्शन जे केलेलं आहे ते
हा
हा नारळाचा साबण आहे,
लक्षात ठेवायचे, कारण त्या
हा
त्याच्यामध्ये फक्त नारळ आहे.
पद्धतीनेच तुम्हाला या ठिकाणी
ओके.
त्याशिवाय हा टर्मरिक आहे, ह्याच्यामध्ये फक्त हळद, जी सेलम हळद आहे ती डायरेक्टली आम्ही सांगलीचे जे हळदी आहेत, हळद आहे त्यांच्याकडून आम्ही सोर्स करून हे घालतो.
आयुष्यामध्ये आपल्याला प्रत्येकांना गाणं गायचं आहे आणि ते गाणं गातास्थान देखील करणं महत्वाचं असतं. आणि अस्तित्वाच्या वतीने एक पाऊल प्रकाशाकडे अर्थात कोकण जत्रा वर्ष पाचवे दोन
अच्छा, आणि हा वाला
हा जो आहे हा कॉफी बीन्स जे आहेत,
हजार चोवीस मधील आजच्या दुसऱ्या दिवसामध्ये
कॉफी बीन्स. अच्छा,
अरेबिका कॉफी बीन्स उटीचे
पहिलं जो सत्र होता,
हा
जे आहेत
पहिलाच या ठिकाणी कार्यक्रम झाला,
हा
ते डायरेक्टली आम्ही ग्राइंड करून ह्याच्यामध्ये घालतो.
त्यामध्ये आता संगीत रंग स्पर्धा या ठिकाणी सुरमई संगीत स्पर्धा या ठिकाणी.
ओ, खूप छान तुमचा कॉन्सेप्ट आहे. आणि हे कोकणातलेच आहे आणि सगळं हा होममेड प्रोडक्ट आहे, ह्याच्यामध्ये काही
आणि यानंतर आपण वळणार आहोत अर्थात या ठिकाणी आव्हान पालक
त्याशिवाय
हार्मफुल नाही आहे.
कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. मी आव्हान
त्याशिवाय जे हे कोल्ड प्रेस तेल बनवायला जे नारळ वापरतो त्याचा बेस्ट यूज करण्यासाठी आम्ही हे सोप होल्डर्स बनवलेले आहे.
हा.
चला
That can
okay, म्हणजे हे दोघांचं कॉम्बिनेशन आहे.
आपण तोपर्यंत तयारीत राहायचंय,
yes.
ओके, ठीक आहे.
कारण यानंतर जो कार्यक्रम होणार तो म्हणजे विशेष व्यक्तीकरता पालकांनी चालवलेली कार्यशाळा.
खूप छान माहिती दिली तुम्ही. आणि यांचा स्टॉल नंबर आहे सेवन.
आमचे हे असे हेअर ऑइल पण आहे.
याची स्थापना पंधरा सप्टेंबर एकोणीसशे नव्वद रोजी झाली.
हा
याच कोल्ड प्रेस ऑइलमध्ये आम्ही काही हर्ब्स ॲड केलेले आहेत.
हा
शिवाजी पार्क या ठिकाणी कार्यरत आहेत आणि अतिशय छान कार्य या ठिकाणी करत असतात.
त्याच्यामध्ये काही बॉइलिंग नाही आहे, कारण बॉइलिंगमुळे जे न्यूट्रिएंट्स असतात हर्ब्सचे ते निघून जातात,
त्यांच्या जरा कार्याचा अहवाल
हा
म्हणून आम्ही हे कोल्ड प्रेस मेथडनेच करतो.
मी तुमच्यासमोर सादर करतोय.
ह्याच्यामध्ये रोजमेरी, जोजोबा ऑइल, मुलेठी हे सगळं, बावाचिया हे सगळं घातलेलं आहे.
आणि आपण या ठिकाणी उजव्या बाजूला पाहू शकतो ही स्क्रीन खास तुमच्या सगळ्यांसाठी लावलेली आहे, कारण आज प्रत्येकच क्रीडा शौकीनांचं म्हणजे क्रिकेट प्रेमींचं लक्ष आहे ते म्हणजे आज होणाऱ्या उपांत्य फेरीच्या सामन्याकडे.
आणि आम्ही कोल्ड प्रेस मेथडने हे डायरेक्टली ह्याच्यामध्ये काही केमिकल्स किंवा प्रिझर्वेटिव्स न ॲड करता डायरेक्टली टाकतो. आणि हे ड्रॉपर बॉटलमध्ये आहे, म्हणजे तुम्ही डायरेक्टली तुमच्या रूट्सना अप्लाय करू शकता.
अर्थात जन्मतःच अथवा जन्मानंतर
अप्लाय करू शकतो ना मला? हा, ठीक आहे.
आणि तुम्हाला जर आमचे जर प्रॉडक्ट्स आवडले तर तुम्ही वेगवेगळ्या कॉम्बिनेशनमध्ये असे कंबाईन करून घेऊ शकतात, which you can also gift.
शारीरिक किंवा मानसिक अपंगत्व आलेल्या विशेष मुलामुलींच्या पालकांनी एकत्र येऊन नियतीचे आव्हान स्वीकारत सुरू केलेली कार्यशाळा म्हणजे आव्हान पालक समिती.
हे तीन साबणांचं कॉम कॉम्बो आहे.
ही संस्था येथे मुलांच्या
अच्छा.
हा हेअर ऑइल, सोप आणि सोप केस याचा कॉम्बो आहे.
अंगभूत गुणांचा कौशल्याने वापर करून त्यांच्याकडून दैनंदिन वापरातील छोट्या मोठ्या वस्तू बनवून घेऊन त्यांना अंशतः स्वावलंबी करण्याचा प्रयत्न केला जातो.
आणि हे जे आहे हे आमचं तुम्हाला जर लार्ज स्केलवरती कॉर्पोरेट गिफ्टिंग
त्यांना काम करण्यात
हा,
किंवा तुम्हाला वेडिंगसाठी कोणाला गिफ्ट
प्रोत्साहन म्हणून दरमहा काही ठराविक रक्कम
गिफ्ट
करायचं
दिली जाते.
करण्यासाठी. ओके,
हे हे
वर्षभरातील मराठी
ठीक आहे.
हे मदर्स डे स्पेशल आम्ही असे मॅग्नेट्स बनवलेले.
सणांसाठी आवश्यक असलेल्या वस्तू, उदाहरणार्थ राखी पौर्णिमेसाठी राख्या, गणपतीसाठी घंट्या, हार, तोरणे, दिवाळीसाठी सुशोभित पणत्या, ग्रीटिंग कार्ड इत्यादी या सर्वांमध्ये वैशिष्ट्यपूर्ण उत्पादन म्हणजे गुढी.
अच्छा, खूप छान आहे ते. चला, खूप छान कॉन्सेप्ट आहे हा. मला तर खूप आवडला. आणि स्पेशली आपल्या कोकणातूनच आलेला आहे. आम्ही सगळे कोकणातलेच आहे आणि कोकणातले प्रोडक्ट सगळे एक नंबर असतात, तर तुम्ही पण ट्राय करा सगळं.
तिचे तर आम्ही जनकच आहोत. चार वेगवेगळ्या आकारातील गुढींची मागणी नेहमी वाढतच असते.
स्टॉल नंबर आहे सात. चला मग आता पुढे हवं.
जवानांसाठी राख्या.
हा सेल्फी पॉईंट आहे इथे आणि मशीन अशी फिरते, तुम्हाला माहिती आहे. तर हे पण तुम्ही इकडे एन्जॉय करू शकता. थोडा चार्जेबल आहे पण थोडा चांगला कॉन्सेप्ट आहे हा. चला, या ताईंचा इथे हा थ्री सिक्स्टी सेल्फी आहे.
दोन हजार चोवीस मधील वर्ष पाचव्या दिवसातील
काय सांगू शकाल तुम्ही? तुमचं नाव काय?
अ, माझं नाव सृष्टी विशाल नाईक.
अर्थात आजचा हा दिवस महत्त्वाचा,
हा
अ, हे ॲक्च्युली नवीन कॉन्सेप्ट आहे,
कारण काल आपण पाहिलं की कालच्या
हा
थोडं लोकांना आता ट्रेंडिंग आहे, त्यामुळे आम्ही ठेवलं आहे हे.
या कार्यक्रमाच्या माध्यमातून शुभारंभ झाला.
हा
तर ह्याचं नाव आहे three sixty selfie booth.
captain Vinayakji Gore यांच्या माता वीरमाता
तुम्ही ह्याच्यावरती व्हिडिओ काढू शकता विदाऊट एनी हेल्प,
ओके.
अनुराधाजी गोरे आणि निवेदिका
म्हणजे कोणाकडे हेल्प मागायची गरज नाही की
हा हा
उत्तरा मोनिताई यांच्या शुभ हस्ते या भव्य अशा कोकण जत्रेचा शुभारंभ झाला,
माझा व्हिडिओ काढ किंवा काय. सो हे सेल्फी आहे, आपण मोबाईल अटॅच करून ते आपोआप आपला थ्री सिक्स्टीमध्ये
फिरता.
उद्घाटन झालं.
हा,
प्रारंभ
हा व्हिडिओज येतात.
ठीक आहे, चला, चांगलं आहे.
मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आणि रसिकांच्या उपस्थितीमध्ये. चला आपण आता आजच्या या दुसऱ्या दिवसातील चार वेगवेगळ्या आकारातील गुढीची मागणी नेहमी वाढतच आहे.
आता आपली पूर्ण कोकण जत्रा, कोकण महोत्सव हा आपण एक्सप्लोअर करून झालेला आहे.
जवानांसाठी राख्या, दिवाळीची शुभेच्छा पत्रे आणि पॉकेट डायरी यासाठी तर भरभरून मागणी आहे.
तुम्हाला सगळं दाखवलेलं आहे आणि याची टायमिंग वगैरे मी तुम्हाला स्क्रीनवरती देईल, तिकडे स्टार्टिंगला पण देईल आणि आता पण देईल.
याशिवाय नोकरी करणाऱ्या महिलांसाठी निवडून स्वच्छ केलेल्या वेगवेगळ्या पालेभाज्या, शेंगभाज्या, सोललेले वाल, कोरड्या चटण्या, भरती पिठे, खवलेले वा किसलेले ओले सुके खोबरे या वस्तूही या कार्यशाळेत मिळतात व ऑर्डरही घेतल्या जातात.
तर तुम्ही इकडे जरूर इकडे तुम्ही व्हिजिट करा, खूप छान आहे आणि इथलं खाणं पण एकदम चांगलं आहे. जर तुम्हाला कोकणची जर आवड असेल तर तुम्ही इकडे येऊन अवश्य भेट द्या. आणि खूप चांगलं अरेंजमेंट आहे तुम्हाला इथे बसायला वगैरे आणि खूप चांगलं सजवलं आहे, सेल्फी पॉईंट वगैरे सर्व आहे.
अपंगत्वावर मात करण्यासाठी धैर्याने प्रयत्न करणाऱ्या या मुलांना त्यांच्या कार्यात मदत करण्यासाठी आम्ही या ठिकाणी तत्पर आहोत.
तर आपण इथे आता व्हिडिओ एंड करतोय. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि आपल्या समोर आता अशीच खऱ्या अर्थाने ही स्पेशल एजंट्स आपल्या समोर येत आहेत.
आणि आपण आता केलं इथे खूप आवाज होता तरी पण आपण शूट केलेला आहे. तर चला मग आपण भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये.
एक आगळं वेगळं सादरीकरण करण्यासाठी.
तिथपर्यंत जय शिवराय.
एका आगळ्या या शैलीमध्ये आता.
बाय.